श्रीक्षेत्र थेऊर या पुणे जिल्ह्यातील पवित्र आणि ऐतिहासिक भूमीमध्ये यावर्षी दहीहंडी महोत्सवाचा जल्लोष अविस्मरणीय ठरलाय. छत्रपती सेवा संघाच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयासमोर दहीहंडीचं आयोजन करण्यात आले होते. पारंपरिक संगीत, तरुणाईचा उत्साह, महिलांची सक्रियता आणि ग्रामस्थांचा सहभाग यामुळे हा सोहळा खऱ्या अर्थानं गावकऱ्यांच्या ऐक्याचा आणि आनंदाचा पर्व ठरलाय. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण सुप्रसिद्ध गायिका खुशी शिंदे यांच्या गाण्यांचा कार्यक्रम होता. ऑर्केस्ट्राच्या तालावर वातावरण रंगले होते. पारंपरिक गाणी, आधुनिक गाणी आणि प्रेक्षकांच्या मनाला भिडणारे सूर यामुळे उपस्थितांनी मनसोक्त आनंद घेतला. गावातील मुलांपासून ते ज्येष्ठापर्यंत सर्वांचे पाय नकळत तालावर थिरकले. या दहीहंडीकरिता तब्बल 1,11,000 रुपये इतके भव्य बक्षीस ठेवण्यात आलं होतं. हे बक्षीस ग्रामपंचायत सदस्य संजय काकडे यांच्या वतीनं घोषित करण्यात आले. पुण्यातील कसबा पेठ येथील श्री गणेश मित्र मंडळ या महिला गोविंद पथकानं दहीहंडी फोडून उपस्थितांची मने जिंकली. महिला गोविंद पथकाचा यश केवळ विजय नव्हता, तर स्त्री शक्तीच्या सामर्थ्याचं दर्शन घडवणारा क्षण ठरला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायतीचे सदस्य संतोष काकडे, संजय काकडे, सुजित काळे, योगेश काकडे, संकेत दळवी, हवेली RPI अध्यक्ष मारुती कांबळे, समाजसेवक आणि पत्रकार आनंद वैराट, गणेश गावडे, युवराज काकडे, नवनाथ कुंजीर, छत्रपती सेवा संघाचे अध्यक्ष सागर राजगुरू तसेच ऋषी बिणावत, यशवंत बोराळे, निखिल काकडे, विशाल घाडगे, सुमित विलास कुंजीर, विलास सोनवणे, सुमित कुंजीर, संतोष खारतोडे, अविनाश भोसले आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सुरक्षिततेसाठी लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार, दिगंबर सोनटक्के आणि पोलीस स्टाफ तसेच पोलीस पाटील रेश्मा कांबळे यांनी काटेकोर बंदोबस्त ठेवला. गावातील नागरिक, महिला वर्ग, लहान मुले आणि तरुणाई यांचा मोठ्या संख्येनं सहभाग पाहून थेऊरगाव दहीहंडीच्या आनंदोत्सवात नाहून निघाले. जिकडे पाहावे तिकडे फडफडणाऱ्या पताका, घोषणांनी दुमदुमणारे वातावरण आणि आनंदी चेहऱ्यांनी गावात चैतन्य फुलले. दहीहंडी महोत्सव हा केवळ धार्मिक किंवा पारंपरिक कार्यक्रम नाही, तर तो ऐक्य, धैर्य, शिस्त आणि सामूहिकतेचा संदेश देतो. महिलांच्या गोविंद पथकानं दहीहंडी फोडल्यामुळे समाजातील स्त्री शक्तीचा जागर हित महत्त्व अधोरेखित झालंय. गावकऱ्यांचा सहभाग आणि एकत्र येऊन उत्सव साजरा करण्याची भावना ही समाजातील ऐक्याला बळ देणारी ठरली आहे.